कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरात आज नाताळच्या सुट्टीमुळे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. राज्यासह परराज्यातून आलेल्या भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मंदिर परिसरात हजेरी लावली आहे. सुट्टीचा लाभ घेत कुटुंबासह एक लाख बावन्न हजार सहाशे त्रेचाळीस इतक्या भाविकांनी देवीचे दर्शन घेतलं. नाताळच्या सुट्टीमुळे कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून मंदिर परिसरात भाविकांनी फुलून घेतलाय. सुट्टीचा लाभ घेत कुटुंबांसह एक लाख बावन्न हजार सहाशे त्रेचाळीस इतक्या भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. सुरळीत दर्शनासाठी देवस्थान समिती आणि पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून देवीच्या दर्शनानं भक्त समाधान व्यक्त करत आहेत.